वडकीचा बायजा शीट पण आलाय बघा आज निमसोड मैदानामध्ये. बाईच्या आज निमसोड मैदानात बागड पण दाखल झालाय बघा. बागड. बाबा नाव काय होतं?
सायरन.
गाव?
मासुर्णे.
पायरा कोण बरं आहे?
काय बैल आहे आता गावाने.
नाव सांगा याचं.
सायता.
सैतान. सैतानचं गाव कुठलं?
मासूर.
मासू.
बाया नाव काय तुमचं?
नांदगाव. नांदगावचा शंकर पण आलाय बघा आज मैदानामध्ये. निमसोड मैदानात दाखल नांदगावचा शंकर. नाव सांगा बा.
कॅप्टन.
कॅप्टन. कॅप्टनचं गाव?
निमसोड.
निम इथलाच आहे, निमसोडचाच आहे. निमसोडचं कॅप्टन पण आलाय बघा आज मैदानामध्ये.
बाया नमस्कार.
बाजी.
बाजी. बाजीचं गाव?
लोणंद.
लोणंदचा बाजी पण निमसोड मैदानात दाखल झालाय बघा.
बाया नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
संदीप केसकर.
कुठल्या गावचं?
लोणंद.
बायलाच नाव आपल्या?
सरदार.
गाव?
आणि
कोणासोबत आहे आज?
चेतक बागायवाडी.
बागायवाडी चेतक सोबत आहे. पल्लवे यांचा पुसेगाव मैदानात एक नंबरचा मानकरी हरण्या आज मैदानात दाखल झालाय बघा.
कसं काय नियोजन केलं आज निमसोड मैदानाचं?
आज नियोजन तसं आधीच केलेलं आहे, मी हरण्याशी केलेलं आहे येरवड्याचे.
हां.
आणि आजचं मैदान खेळून मुंबईच्यासाठी बैल पण रवाना करून घेऊन जायचं आहे बिंजोडसाठी.
हां. पायरा कोणाबरोबर आहे आज नक्की?
पैराज हरणे येरवड्याचा.
रोज हरण्याबरोबर आहे का? बरं ठीक आहे. अं, आणि फाटी वगैरे कशी आहे इथली?
फाटी एकदम मस्त सुंदर फाटी आहे, जागा आवडण्यासाठी चांगली आहे.
हां.
त्याच्यामुळे मला आज या मैदानाला खेळवायचं वाटलं.
अं, मामा आता अं, आपला हरण्या मुंबईला गेल्यानंतर परत आपल्या भागात कधी येणार इकडं?
हो, येईल ना शंभर टक्के. इथं आता काही मैदानं आहेत तर त्या मैदानानं शंभर टक्के एक दोन चार मैदानं तिथली करूनच नंतर हरण्या इकडे येईल.
बरं बरं ठीक आहे मग तुम्हाला शुभेच्छा आज.
आंबवड्याचा संग्राम पण मैदानात दाखल झालाय बघा निमसोड मैदानात. एक सोडी चिमुलुक मैदान येतो महाराष्ट्र केसरी रायफल आज निमसोड मैदानात दाखल झालाय बघा.